ही राजमुद्रा धारण करणाऱ्या आणि त्याखाली हिंदू पदपादशहा हा उल्लेख असणाऱ्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची आज जयंती. या निमित्त सामाजिक न्याय दिवस साजरा केला जातो. राजर्षी शाहू महाराज हे कोल्हापूर संस्थानचे प्रागतिक अधिपती, थोर समाजसुधारक, तसंच प्राथमिक शिक्षण, जातीभेद निवारण, अस्पृश्यता निवारण इत्यादी सुधारणांचे पुरस्कर्ते म्हणून सुपरिचित आहेत. हिंदू समाजातील सर्वांना वेदांचं शिक्षण घेता यावं म्हणून शाहू महाराजांनी कोल्हापुरातील श्री शिवाजी वैदिक स्कूल ची स्थापना केली. आज सुद्धा या वैदिक पाठशाळेतून अनेक पुरोहित तयार होत आहेत. शाहू महाराजांनी वेदांवरील श्रद्धा व जातीभेदाला विरोध या आर्य समाजाच्या तत्वांमुळे स्वतःला आर्य समाजी म्हणून घोषित केलं. त्यांनी सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ तलाठी परीक्षेसाठी लावला होता. ते वैदिक धर्माचे अभिमानीही होते. दिनांक तेवीस मार्च एकोणीसशे एकवीस रोजी कोल्हापूरच्या विद्याविलासच्या संपादकांना लिहिलेल्या पत्रात ते म्हणतात, मला वेद मान्य असून मी वेदास चिकटून राहणार आहे. वैदिक धर्म विश्वव्यापी होईल. या देशात भ्रातृभाव जागृत करणं हे आर्यांचं परम कर्तव्य आहे. देशाला जागृत करणारी रामबाण मात्रा वैदिक धर्मातच आहे, कारण हिंदू मात्राच्या अंतःकरणात वेदाभिमान वसत आहे. ते म्हणतात, वैदिक धर्माचं महत्त्व अन्य मतांपेक्षा अधिक आहे, हे समजूनच मी या धर्माचा स्वीकार केला आहे. शाहू महाराजांनी आपल्या संस्थानात गोवधबंदीचे आदेश काढले. यात म्हटलंय, करवीर इलाख्यात यापुढे केव्हाही कोठेही कसायास गायी विकण्याच्या नाहीत. कोणी विकलेल्या समजून आल्यास विकणारा इसम जबरदंडास पात्र होईल. भारतीय संस्कृतीचा नितांत अभिमान बाळगणाऱ्या छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.